तर चला मित्रांनो, मी आता चाललो आहे डबा घेऊन कामावरती. तिकडे काम आहे, पुढं जायचं आहे इकडं. तर नक्की बघत राहा आज काय काम करायचं आहे ती. तर सकाळच्या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे पहा मित्रांनो, मी दुसऱ्या नेटमध्ये आलेलो आहे. आता आपल्याला तिसऱ्या नेटमध्ये जायचं आहे. ते पहिल्या नेटमधलं गोळा केलं, एक बकेट भरली. आता हे दुसऱ्या नेटमधलं थोडंसं गोळा करायचं आहे. तिथं गोल मिरची होती मित्रांनो, आता ही लांबट मिरची. आता ह्याच्या बाद तिकडे जायचं, तुम्हाला ती मिरची दाखवतो, एकदम खतरनाक मिरची ती. तर बघत राहा. बघा मित्रांनो, मी काय घातलेलं आहे. हा नेटमध्ये हे घातलेला आहे, युनिफॉर्म असतो हे नेटमधला. हे आतमधलं काम करायचं आपल्याला, सेल्फिंग तोडायची. तर हे बघा युनिफॉर्म घातलेला आहे आणि आता मी नेटमध्ये जाणार. तर हे बघा, ही मिरची आहे, मिरचीचं हे पोलं नाही, हे एवढं मोठं नेट आहे. त्यामध्ये आपल्याला मिरच्या तोडायच्या आहेत. ही जी मिरची आहेत तुम्हाला ह्याच्यात दिसतात, ह्या मिरच्या गोळा करायच्या आपल्याला. तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडं चौकट जे आहे ह्यातल्या मिरच्या गोळा करायच्या, ज्या ज्या पोलन केलेल्या आहेत त्या ठेवायच्यात आणि ज्या पोलन केलेल्या नाहीत त्या तोडून घ्यायच्यात आपल्याला. तर शेवटपर्यंत बघा कसा वाटतो व्हिडिओ आजचा ब्लॉग नक्की सांगा. आणि हे काय घातलं हे नक्की बघा, तर कसं वाटतंय ते नक्की. हा एक नंबर. तर हे पहा मित्रांनो, तुम्हाला मी एका झाडाचे फळं मोजून दाखवतो. पोलन केलेले हे पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 34 35 फळं आहेत मित्रांनो एका झाडाला. 35 ते 40 फळं आहेत एका झाडाला. तर बघा, 35 ते 40 फळं आहेत, त्यात पोलन केलेलं आहे. एक नंबर एवढे रोप आहे ते. तर हे बघा मित्रांनो, माझ्या डोक्यावर काय आहे आणि हे बकेट घेऊन आता तिकडे टाकायला चाललो आहे मी. ह्यात कचरा आहे, आत्ताच ह्या नेटमधून काढलेलं आहे कचरा. नेटमध्ये कचरा असतो मित्रांनो, तर हे कचरा बाहेर टाकायला चाललो आहे मी. तुम्हाला दाखवतो कचरा कसला आहे. तर मित्रांनो, आता इकडं मी हे कचरा टाकून देतो. बघू शकता याच्यात कचरा कसला. यात कचरा झाली रिकामी. तर चालू आता पुढे. आता ह्यातला कचरा गोळा करायचा आहे, तोपर्यंत बघत राहा. हे पहा मित्रांनो, याच्यात किती बिया निघल्यात. हे झाड मोडलेलं एक इथं मध्ये आलतो मी पाहत पाहत. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, यात बिया किती निघलेल्या आहेत. जवळजवळ 100च्या आसपास असतील बिया. खतरनाक झाड आहे. हे बघा मित्रांनो, आता मी तिसऱ्या नेटमध्ये आलेलो आहे. तर तुम्हाला यातली मिरच्या दाखवतो. बघा कशी मिरची भारी. अशी मिरची. हे बघा मित्रांनो, एवढ्या दोन बकेटी फेकून द्यायच्या आता. फक्त या दोनच पातीच्या, चार पातीच्या बकेटी हे टाकून द्यायच्या आता. तर हे बघा, हे मिरच्या तोडायच्या टायमाला अशा पिकलेल्या पाहिजेत, तेव्हा हे मिरच्या तोडायच्या. ते पिकलेल्या मिरच्या आता वरवर पिकायला लागलेल्या आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही पिकायला लागलेली मिरची, ही एक, इथं एक अशी, म्हणजे अशा पिकल्या का तोडून बी काढायचं आणि ती. हे बघा मित्रांनो, आता हे झालं दुसऱ्या नेटमधलं, आता तिसऱ्या नेटमध्ये जायचं आहे. तोपर्यंत बघत राहा. हे काढतो ॲप्रॉन, याला ॲप्रॉन म्हणतात मित्रांनो, मग अशी ध्यानात नव्हतं. पहा मित्रांनो, खाली मिरच्या पिकल्या तिथं तुम्हाला दिसत असत्या मिरची. हे सेल्फिनच्या मिरच्यात मित्रांनो, ढोबळी मिरची नेटमधून बाहेर टाकून दिल्या तिकडे ह्या गोणीत, तिथून जाते. तर आता जेवण करायची वेळ झाली दुपारची. बाय. चला तर मित्रांनो, आता कामावरून झाली सुट्टी, आता मी चाललो आहे घरी. तर बाय. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर बाय मित्रांनो.